हॅलो, नमस्कार सर्वांना. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आणि कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मज्जेत ना? आणि मज्जेतच राहायला हवं. तर आज बऱ्याच दिवसानंतर routine vlog शेअर करत आहे. आज आहे गुरुवार, म्हणजे आपल्या स्वामींचा दिवस आणि त्याचबरोबर माझा गुरुवारचं व्रत सुरू आहे. तर आज माझा शेवटचा गुरुवार आहे, म्हणजे अकरा गुरुवारांचं व्रत आज माझं पूर्ण होणार आहे, उद्यापन आहे. तर इथे उमरठ्याची पूजा मी करून घेत आहे. आणि तुम्ही म्हणाल, नेहमीच जर ब्लॉग बघत असाल तर उमरठ्याची पूजा मी वेगळ्या पद्धतीने करते, हळदीचं लेपन वगैरे करते. आज हळदीचं लेपन केलेलं आहे, पण अगदी थोडक्यात पूजा केलेली. त्याचं कारण काय आहे तर हे बघा, मी तुम्ही म्हणणार इथे मध्येच मी काय दाखवते, तर माझ्या जे शेजारचं घर आहे ना तिथे पूर्ण रिनोव्हेशनचं काम सुरू आहे. पूर्ण म्हणजे घर घरातील तोडफोड चालू आहे आणि त्यामुळे इतकी धूळ येते ना. आता इथे बघा, मी किचनची जी विंडो आहे ना ती बंद करायला विसरले आणि पूर्ण माझं किचन क्लीन झालेलं होतं आणि आल्यानंतर पाहिलं तर ही सगळी डस्ट पूर्ण किचनच्या ओट्यावरती. तर हे माझं सध्या असं चाललेलं आहे. किचनची विंडो, हॉल आहे, त्याबरोबर बेडरूमची विंडो, सगळं मला बंद ठेवावं लागतं आणि विसरलं चुकून तर मग हे अशी प होतं काम माझं वाढलेलं आहे. तर त्यामुळे ना मी कुठलेही व्हिडिओ पण शूट करू शकत नाही आहे, कारण आवाज इतका प्रचंड होतो, ते ड्रिल वगैरे करतात ना आणि तोडफोड चालू आहे, त्याच्यामुळे दिवसभर खूप आवाज होतो, काही करायची इच्छा होत नाही आणि किचनमध्ये तर भरपूर आवाज येतो. तर असं आता आपण कोणाला काही थांबवू तर शकत नाही, ते तर घरचं काम करणारच. पण मग त्यामुळे ना बाहेरचं काहीच मी करत नाही. जसं मी म्हटलं हळदीचं लेपन वगैरे तर फक्त विशेष दिवशीच होत आहे, रांगोळी वगैरे काढणं माझं बंद झालेलं आहे. फक्त घरातलं घर झाडू मारते त्यावेळेला बाहेर एकदा झाडू मारून घेते, उंबरठा पुसून घेते. उंबरठ्याची पूजा म्हणाल तर फक्त हळदी म्हणजे हळदीचं लेपन होत नाही आहे, फक्त हळदी कुंकू वाहून घेते आणि फुलं वगैरे वाहून घेते, बस एवढंच होतं, रांगोळी वगैरे काढत नाही आहे. तर थोडक्यातच पूजा होत आहे. आज आहे माझा गुरुवार शेवटचा. तर इथे घरातलं सगळं आवरून घेतलं आणि मग पूजेला नेहमीसारखी मी बसलेली आहे. एकदा सगळं आवरून बसलं ना तर निश्चिंतपणे पूजा करता येते, कुठलाही व्यत्यय येत नाही किंवा मन असं शांत असतं. तर अशा प्रकारे आता हे गुरुवारचे व्रत मी कसं केलेलं आहे, याची पा मांडणी वगैरे मी कशी केली यावरती डिटेल व्हिडिओ तर मी शेअर केलेला आहेतच, पण त्यानंतर म्हणजे या आधीचा व्हिडिओ जर तुम्ही बघाल तर गुरुवारचे व्रत का करायचे, कसे करायचे, कोणी करायचे, त्याचबरोबर काय नियम अटी वगैरे आहेत यावरती सुद्धा डिटेल व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. तुम्ही बघितलेला नसेल तर तो सुद्धा नक्की बघा. म्हणजे तुमच्यापैकी जर कोणाची इच्छा असेल गुरुवारचे व्रत करायची, पण बऱ्याच वेळेला आपल्याला काही माहीत नसतं आणि त्यामुळे आपण ते करत नाही, म्हणजे इच्छा असूनही करत नाही. तर तुमचीसुद्धा काही इच्छा असेल आणि तुम्हाला हे व्रत करायचं असेल तर हे दोघंही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, चॅनलवरती आहे.
आणि जसं मी म्हटलं की काही कारणास्तव व्हिडिओ वगैरे शूट करता येत नाही आहे किंवा शूट केले तर ते ना एडिट करता येत नाही, कारण मला तेवढा वेळ मिळत नाही आहे, तर त्यामुळे व्हिडिओ थोडेसे लेट येत आहेत. तर इथे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी मी पूजा केलेली आहे. आणि मला पूजापाठ वगैरे हे करायला भयंकर आवडतं आणि मला नेहमीच असं वाटतं की बाकीचं काही करण्यापेक्षा, उगाचच टाइमपास करण्यापेक्षा अध्यात्माकडे थोडं आपण जास्त लक्ष द्यायला पाहिजे, की जेणेकरून आपल्याला शांतता वा वाटते, प्रसन्न वाटतं, आनंदी वाटतं, मन नेहमी शांत राहत असतं. बऱ्याच जणांना ते पटत नाही, पण मी एकच सांगेल, ज्यांना आवडतं त्यांनी करावं, ज्यांना नाही आवडत त्यांनी सोडून द्यावं, एवढंच सांगेल. मला तर या गोष्टींमध्ये खूप इंटरेस्ट आहे, मला आवडतं मनापासून, म्हणून मी ते सगळं करते. आणि बघा स्वामींची पूजा किती छान वाटते, प्रसन्न वाटते. तर हे तर मी म्हणजे नंतर बसलेले होते पूजेला वगैरे, पण त्याआधी घरातली पूजा वगैरे आटपून घेतलेली होती सकाळीच. कारण म्हटलं एकदा, कारण सध्या गरमी इतकी भयंकर होते आणि आज माझा साडी नेसण्याचा विचार होता, त्यामुळे मी सकाळी devpuja वगैरे आटपून घेतली आणि त्यानंतर मग मांडणी करण्याच्या आधी मग मी साडी वगैरे नेसून घेतली. पूजा वगैरे सगळी छान झाली, पोथी वगैरे वाचून झाली, जपमाळ जे काही असतं या पूजेला एक ते दीड तास आरामात लागतो. सगळं माझं झालं, आरती वगैरे करून घेतली आणि इथे माझी पूजा जी आहे ती प्र म्हणजे पूर्ण झालेली. तर याआधीचे दोन व्हिडिओसुद्धा नक्की बघा. आणि चला तर मग आता व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा.
तर आता माझी सगळी पूजा वगैरे आटोपलेली आहे, आरती वगैरे पण झालेली आहे. आणि जसं मी सुरुवातीलाच म्हटलं की आज गुरुवार आहे, तर गुरुवारचं म्हणजे जे नवीन आहेत त्यांना मी सांगते की मी अकरा गुरुवारचं व्रत केलेलं होतं आणि आजचा माझा हा अकरावा गुरुवार आहे. म्हणजे आज माझे अकरा गुरुवार पूर्ण होत आहेत, म्हणजे आज उद्यापन सुद्धा मी करणार आहे. आता बघूया मी काही ठरवलेलं आहे त्यानुसार होतंय की मग जी काही स्वामींची कृपा असेल, स्वामींची जी इच्छा असेल त्यानुसार सगळं काही होईल. कारण शहरामध्ये राहत असतो तर सगळं काही मनासारखं होत नाही, तरी मी प्रयत्न करेल, जसं जमेल तसं मी करेल. आणि शेवटी मनापासून केलेली सेवा स्वामी स्वीकारतातच. आणि हे जे गुरुवार मी केले ना अकरा गुरुवार, तर इतकं छान मला प्रचिती आली ना, दर गुरुवारी मला काही ना काही खूप छान असा अनुभव मिळालेला आहे. तर ते अनुभव सुद्धा मी तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये, एखाद्या व्हिडिओमध्ये मी शेअर नक्कीच करेल. तर खूप छान अनुभव आलेले आहेत आणि ज्या इच्छापूर्तीसाठी मी केलेलं होतं, म्हणजे माझी जी काही इच्छा होती तर ती सुद्धा पूर्ण झालेली आहे. आणि आता नाही तर बऱ्याच आधी, म्हणजे दोन दोन एक जेव्हा गुरुवार झाले ना, दोन ते तीन गुरुवार, तेव्हाच मला त्याची प्रचिती यायला लागली. सो म्हणतात ना की मनापासून जेव्हा आपण एखादी गोष्ट करतो तर ती नक्कीच फलदायी ठरते. आणि फक्त आपला विश्वास त्या गोष्टीवर असायला हवा. आणि माझा तर माझ्या स्वामींवरती विश्वास आहे, जे काही माझ्या हिताचं होईल ते स्वामी नक्कीच मला देतील.
तर विश्वास आहे आणि मनापासून केलेली स्वे सेवासुद्धा त्याचं फळ हे मिळतंच. तर अशा प्रकारे माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि आज उपवास आहे, तर आता फराळाचं वगैरे मी करणार आणि स्वामींच्या आवडीचा पदार्थ आज मी बनवणार आहे. तर काय बनवणार आहे ते सुद्धा आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर व्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि हो, आवडला तर आत्ताच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण किचनमध्ये जाऊया आणि कारण सोहम दादा पण आता घरी येणार आहे, शाळेतून येण्याची त्याची वेळ झालेली आहे. सध्या त्याची शाळा जी आहे ना थोडी लवकर म्हणजे घरी येत आहे, कारण गरमीमुळे भयंकर तो थोडा जो टायमिंग आहे तो थोडा कमी केलेला आहे. सो त्याच्यामुळे तर त्याच्यासाठी सुद्धा मला स्वयंपाक करायचा आहे. तर चला मग, आणि पूजा तुम्ही बघितलेलीच आहे, तर पूजेबद्दल काही प्रश्न असतील तर या व्हिडिओ खाली मला कमेंट करून नक्कीच सांगा. खूप छान असा व्हिडिओ सुद्धा मी तुमच्यासोबत घेऊन येणार आहे. म्हणजे याच्या आधी पुजेची मांडणी कशी केलेली आहे ती सुद्धा मी सांगितलेलं आहे. आता गुरुवारचं व्रत कसं करायचं, काय करायचं, पॉईंट टू पॉईंट सगळा एक डिटेल व्हिडिओ सुद्धा मी शेअर करणार आहे. म्हणजे तुमच्यापैकी जे कोणी इच्छुक असतील, ज्यांना हे व्रत करायचं आहे पण माहिती नसेल, तर त्यांना ते नक्कीच हेल्पफुल राहील. सो असं आजचं रुटीन आहे आणि चला मग आता पुढच्या रुटीनला आपण.
आणि आता मी आलेले आहे किचनमध्ये, कारण साबुदाण्याची खिचडी मला बनवायची होती माझ्यासाठी, माझा उपवास आहे म्हणून. सोमदादासाठी दोन ते तीन पोळ्या मी करून घेतल्या. त्याला ना गुळपोळीचा मलिदा खूप आवडतो किंवा मग दही पोळी असं काहीतरी खाईल म्हटलं तो, आणि थोडीशी साबुदाणा खिचडी. तर पोळ्या मी आधी आटपून घेतल्या आणि नंतर मग माझ्यासाठी साबुदाणा खिचडी बनवते. आणि तुम्ही इथे बघत असाल केस थोडे मोकळे ठेवलेले होते, मी फोटोज वगैरे क्लिक केले त्यासाठी, आणि नंतर भयंकर गरम व्हायला लागलं म्हणून मग मी असं वरती करून घेतले केस. आणि खरं तर गरमी इतकी भयंकर आहे ना, साडी वगैरे नेसायची इच्छा होत नाही, पण म्हटलं नाही आज उद्यापन आहे तर त्यानिमित्ताने आपण छान साडी नेसूया. मला खूप आवडतं साडी नेसायला, पण खूप जास्त वेळ मी ते ठेवत नाही. तर इथे बोलता बोलता माझी साबुदाण्याची खिचडीसुद्धा रेडी झालेली आणि आता फक्त मी सोमदादाची वाट बघत होते की कधी तो घरी येतोय.
आणि आता फराळ वगैरे मी करणार आहे, पण सोहम दादाची वाट बघते. जसं मी म्हटलं की सोहम दादा अजून आलेला नाहीये, एक वाजलेले आहेत पण येईल, तर तेच बघत होती मी. आणि बस मग आज मी करणार आहे पुरणपोळी, मस्त स्वामींना आवडणारी पुरणपोळी करणार आहे, मस्त आमरस वगैरे करणार आहे. तर पुरणाची जी डाळ आहे ती सुद्धा मी भिजत ठेवलेली आहे. थोडा वेळ भिजत ठेवली ना तर पुरण हे खूप छान म्हणजे लवकर शिजतं आणि मऊ होतं लवकर. सो त्यासाठी ते पण मी भिजत ठेवलेलं आहे. आता पुरणाची डाळ वगैरे लावून देईल, संध्याकाळी करायचं आहे तर. आणि उद्या पण आहे तर बघते आता कसं करायचं काय करायचं. जसं मी थोड्या वेळापूर्वी तुम्हाला सांगितलं, नाहीच काही झालं तर मग मंदिरात जाऊन थोडंसं देणगी देऊन येईल, म्हणजे दानपेटीमध्ये पैसे टाकून येईल. शेवटी तेच करावं लागणार आहे. माहीत नाही काय आहे, जे काही असेल ते दाखवेल. आणि सध्या गरमी इतकी भयंकर वाढलेली आहे ना, भयंकर म्हणजे भयंकर. असं एकच वेळामध्ये पाऊस पडला आणि त्यानंतर प्रचंड गरमी. ॲक्च्युली गरमी म्हणजे की बाहेर गेलं तर तुम्हाला ऊन लागणार, पण घरामध्ये जेव्हा आपण असतो ना तर इकडे ह्युमिडिटी खूप असते. नुसता घाम घाम घामाची आंघोळ होत असते. आणि मी विचार करते की आता मी साडी चेंज करणार आहे. आणि साडी नेसायला मला खूप आवडतं. माझे जेव्हा असे पूजे पूजा वगैरे असते, नेहमी नाही पण ज्या दिवशी माझी इच्छा असेल त्या दिवशी मी साडी नक्कीच वेअर करते. आणि ही साडी तुम्ही बऱ्याच वेळा ब्लॉगमध्ये बघितलेली आहे. गुरुवार आहे तर गुरुवारच्या दिवशी शक्यतो मी पिवळ्या कलरचे कपडे घालत असते, तर आजही पिवळ्या कलरची साडी मी नेसलेली आहे. आणि हे जे ब्लाऊज दिसतंय ना हे मला कालच मिळालं. मी हे शिवून घेतलेलं, गावाला जेव्हा होते ना त्यावेळेला असं कापड घेऊन आलेले होते आणि हे शिवायला टाकलेलं होतं. थोडा फिटिंगचा इश्यू होता तर त्याच्यामुळे मग ते थोडं दिलेलं होतं, पण तरी थोडंसं मला वाटतंय थोडं टाईट टाईट वाटतंय. बघूया, आणखी दोन तीन ब्लाऊज मी स्टिच करायला टाकलेले आहेत. ते कशासाठी ते पण ल लवकरच कळेल तुम्हाला, तर ते सुद्धा लवकर मिळणार आहे. आता हे मिळालेलं होतं तर म्हटलं की चला आज या साडीवरती हेच ब्लाऊज घालूया आणि छान थोडीफार तयारी केली. साडी नेसल्यानंतर तडी तयारी तर करायलाच पाहिजे नाही का, आणि मला खूप आवडतं साडी वगैरे नेसायला. सो असं आहे आजचं लुक. पण मी आता चेंज करणार आहे, कारण आत्ता माझ्याने किचनमध्ये आली आणि नंतर दुपारी परत किचनमध्ये मला काम राहणार आहे स्वयंपाक वगैरे करायसाठी. सो त्यासाठी मग ते नाही होणार, अशक्य आहे ते. आणि या दिवसांमध्ये तर खरंच अशक्य आहे. त्यामुळे मी आता विचार करते की चेंज वगैरे करून घ्यावं. सोमदादा येईलच आता थोड्या वेळात. सो चला मग भेटूया नंतरच्या आपल्या रुटीन ब्लॉगमध्ये, म्हणजे कंटिन्यूस ब्लॉगमध्ये राहा तुम्ही. संध्याकाळपर्यंत आजचा ब्लॉग असणार आहे, फुल डेचा ब्लॉग असणार आहे, तर तुम्ही कंटिन्यू राहा.
ही वेळ आहे संध्याकाळची. संध्याकाळी मी स्वामीं पुढे आरती करून घेतली आणि त्यानंतर नैवेद्य दाखवलेला आहे. इथे मी स्वामींना मुजरा करते. तर इथे माझी पूजा मस्त झाली. आजचा गुरुवारचा दिवस खूप छान गेला, मनासारखा झाला सगळं. आणि उद्यापनाच्या दिवशी मी आजचा मेनू काय बनवलेला आहे, म्हणजे नैवेद्याला काय बनवलं स्वामींच्या, तर पुरणपोळी केलेली आहे, आंब्याचा रस केलेला होता आणि कटाची आमटी. खरं तर हा मेनू ना आमच्या घरामध्ये सगळ्यांना वेगवेगळं आवडतं. रसपोळी खातात किंवा मग फक्त पुरणपोळी खातात, आमटी वगैरे कोणी शक्य खात नाही. पण म्हटलं नाही, स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे तर थोडं थोडं खाऊया. तर अशा प्रकारे आजचा मेनू मी केलेला होता आणि फक्त नैवेद्यापुरती मी आधी बनवून घेतलं, कारण म्हटलं आरती वगैरे करून घेऊया, कारण नंतर मला उद्यापन करायचं होतं. उद्यापन म्हणजे काय, तर जोपर्यंत आपल्या घरामध्ये कोणी जेवणाला येत नाही तोपर्यंत माझं व्रत ते कंप्लीट झालं नसतं. तर इथे मी परत किचनमध्ये कामाला लागले, कारण मी माझ्यासमोर ना दोन छोट्या मुली राहतात, त्यांना मी जेवणासाठी बोलवलेलं होतं. कारण कोणाला म्हणजे खरं तर जोडपं तुम्ही बोलवू शकता किंवा दोन तीन तुम्हाला मिळतील तेवढ्या मुलांनासुद्धा, लहान मुलांना तुम्ही जेवणाला बोलवू शकता. माझ्यासमोरच दोन मुली राहतात आणि त्या माझ्या घरी नेहमी येतात, म्हणून मी त्यांनाच बोलवलेलं होतं.
जर नाहीच कोणी आलं असतं तर मग मी थोडीशी पैसे वगैरे साईडला काढून ते दान केलं असतं. पण म्हटलं ठीक आहे, दोन त्या दोघी तयार होत्यात तर म्हटलं त्यांनाच बोलवूया. आणि त्यांना मी बोलवलं आणि त्याच्यासाठी मी, मी इथे छान गरमागरम पुरणपोळी वगैरे करून घेते. साध्या पोळ्या पण बनवलेल्या होत्या आणि पुरणपोळी पण. म्हटलं माहीत नाही पुरणपोळी हा मेनू मेनू जो आहे ना तो आपल्या गावाकडचा आहे, तर म्हटलं इथे आवडतं नाही आवडतं म्हणून मग मी साधी पोळी पण बनवलेली. आणि छान वाटलं, दोघींना बोलवलं, दोघी पण आल्या आणि पोट भरून जेवण केलं. पुढे तर तुम्ही बघणारच आहात, कारण इथे जवळजवळ ना मला सात साडेसात झालेले होते, कारण त्या मुलींना यायला उशीर झाला त्यामुळे. आणि महेश आणि ते पण वाट बघत होते, पण म्हटलं की नाही, जोपर्यंत त्या जेवणार नाही तोपर्यंत आपण पण नाही जेवायचं. तर अशासाठी तर इथे गरमागरम माझी पुरणपोळी तयार झालेली आहे. आणि हे जे अकरा गुरुवार व्रत केलं त्याच पूर्ण अकरा गुरुवारी मला खूप छान प्रचितीसुद्धा आली आणि खूप छान वाटलं. मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगते, त्याचं कारण असं की तुमची इच्छा असेल तर तुम्हीसुद्धा ते नक्कीच करा. आणि बस इथे माझा स्वयंपाक झालेला होता, म्हणजे त्यांच्यापुरतं मी केलं आणि त्यानंतर मग परत सोमसाठी महेशसाठी मी परत पुरणपोळी वगैरे तयार केलेली. आणि इथे बघा ह्या दोघी जणी आलेल्या आहेत. खरं तर हे शूट मी करणार नव्हते, पण ह्या दोघी जेव्हा आल्या ना तर त्या मला म्हणाल्या की आंटी आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो, आम्हाला खूप आवडतं, तर तुम्ही आम्हाला पण दाखवणार का व्हिडिओमध्ये? मी त्यांना म्हटलं तुमची इच्छा असेल तर मी दाखवेल. तर त्या दोघी म्हणाल्या की नाही, आम्हाला पण दिसाय म्हणजे बघायचं आहे तुमच्या चॅनलवरती, आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो म्हणून, तर तुम्ही व्हिडिओ बनवा आमचा, आम्हाला आवडेल. आणि त्यांनी हो म्हटल्यानंतरच मी कॅमेरा वगैरे सेट केला. आणि जसं मी म्हटलं की उद्यापन आहे तर या दोघींना बोलवलं, छान त्यांचे पाय वगैरे धुवून घेतले, जसं आपण कन्यापूजन वगैरे करतो ना तसंच केलं, कारण त्या अतिथी रूपामध्ये किंवा देवाच्या रूपामध्येच माझ्या घरी आलेल्या आहेत, त्यामुळे त्यांना छान हळदी कुंकू लावलं, त्यांच्या आवडीचे चॉकलेट वगैरे मी दिली आणि त्यानंतर मग त्यांना जेवणाला दिलं. आणि जेव्हा मी किचनमध्ये गेले ना तर त्यावेळेला त्यांची गंमत चाललेली होती, कारण त्यांना माहिती होतं की कॅमेरा सेट केलेला आहे, बडबड करत होत्या त्या. आणि आल्यानंतर मी त्यांना चिडवत होते की मल मी नंतर सगळं बघणार आहे बरं का, की तुम्ही काय काय मस्ती केली म्हणून. तर छान वाटतं असं. आणि खरंच सांगते मला इतकं छान वाटत होतं ना, मी विचार करत होते या दोघींनी जर नाही म्हटलं तर मग काय थोडंसं म्हणजे मूड ऑफ झालं असतं, पण तसं काही झालं नाही. आणि मी सुरुवातीला म्हणजे जेव्हा मी पूजा केली ना सकाळी तेव्हाच स्वामींना म्हटलं की जे काही तुमच्या मनात असेल तसंच होईल, तुमच्या इच्छेनुसारच होईल. आणि तसंच झालं. म्हणतात ना की आपली काही इच्छा असेल स्वामींपुढे बोललं तर ते नक्कीच स्वामी पूर्ण करतात. तर इथे बघा त्यांना छान चॉकलेट देते, तर दोघंही जणं खूप खुश झालेल्या होत्या आणि त्यांना त्यांच्यासाठी हे थोडंसं नवीन होतं. ॲक्च्युली त्यांना असं वाटत होतं की आम्हाला दोघींनाच का बोलवलं, ते मला विचारत होते की आंटी बाकीच्या जणांना का नाही बोलवलं. म्हटलं नाही बेटा, सगळ्यांना नाही बोलवत मी, कारण कोणी येतं कोणी नाही येत, मग पॅरेंट्स पण पाठवतात नाही पाठवतात, म्हणून मग मी या दोघींनाच बोलवलं. आणि अशा प्रकारे त्यांनीसुद्धा मस्त पोटभर जेवण केलं, पुरणपोळी पण त्यांना आवडली, रस पण थोडा खाल्ला त्यांनी.
आणि अशा प्रकारे माझं इथे अकरा गुरुवारचं व्रत पण पूर्ण झालं आणि उद्यापन पण व्यवस्थित झालेलं आहे. तर चला मग असा आजचा हा व्हिडिओ होता, गुरुवारचा व्हिडिओ होता. आणि आणखी एक सांगते की बरेचसे व्लॉग शूट होत आहेत पण एडिट करायला मला वेळ मिळत नाही आहे, त्यामुळे जेव्हा जसं जमेल तसं मी शूट करते आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवते. कारण नवीन घराचं बऱ्याच जणांना माहीत नसेल, मी नवीन घर घेतलं आहे तर तिथे फर्निचरचं काम सुरू आहे, त्यामुळे माझी खूप धावपळ होते. घरातलं मला आवरायचं आहे, बाहेरचंसुद्धा आवरायचं आहे, त्याबरोबर फ्लॅटवर सारख्या माझ्या फेऱ्या होत्यात. त्याचबरोबर आता फर्निचरचं काम म्हटलं तर सगळ्याच गोष्टी येतात इंटेरियरच्या, प्लायवूड सिलेक्शन वगैरे, सनमायका आहे, ते बऱ्याचशा गोष्टी आहेत, तर त्यासाठी खूप फेऱ्या होत आहेत बाहेर. महेश ऑफिसमधून आलेले आले ना की तेव्हाही माझं जाणं होतं आहे, त्याचबरोबर सोमचे क्लासेस वगैरे असतात तर तेव्हाही त्यालाही सोडायला जायचं असतं. खूप धावपळ होते, खूप थकवा येतोय, पण असू द्या, त्याचा आनंदही काही एक वेगळाच आहे. तर चला लाईक, शेअर आणि कमेंट नक्कीच करा. चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करा. आपण लवकरच भेटूया आणखी एका छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना श्री Swami Samarth.